खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
बेशिस्त वाहन चालकांना शिस्तीचे धडे देत हातात दिले गुलाब पुष्प. ठाणेदार नितीन पाटील यांचा उपक्रम. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद शहरामध्ये गेल्या काही महिन्यापासून बेशिस्त वाहन चालक आपले वाहन रस्त्याच्या कडेला उभे न करता कुठेही रस्त्याच्या मधोमध आपले वाहन उभे करत असून इतरांना रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत आहे. यासह आजची तरुणाई मनमर्जीने आपले दुचाकी वाहन कुठेही उभे रस्त्यावर उभे करत आहे. तसेच बेशिस्त मोटरसायकल चालक गर्दीच्या ठिकाणाहून मोटरसायकल भरधाव वेगाने नेत आहेत. यामुळे सुद्धा मोठा अपघात होऊ शकतो. यासह अल्पवयीन मुले सुद्धा दुचाकी वाहन ट्रिपल सीट भरधाव वेगाने चालवत आहेत. या बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी नव्यानेच जळगाव जामोद पोलीस स्टेशनला रुजू झालेले ठाणेदार नितीन पाटील यांनी दिनांक 11 नोव्हेंबर रोजी बेशिस्त वाहन चालक, मोटरसायकलवर ट्रिपल सीट जाणारे, मोटरसायकल स्कूटी चालवणारे अल्पवयीन मुले मुली यांना स्थानिक आंबेडकर चौक येथे आपल्या सहकाऱ्यांसह स्वतः उपस्थित राहून ठाणेदार नितीन पाटील यांनी हातात गुलाब पुष्प देत बेशिस्त वाहन चालकांना शिस्तीचे धडे दिले आहेत. तसेच गुलाब पुष्प हातात दिल्यानंतर पुन्हा आढळल्यास कारवाईचे संकेत दिले आहेत. तसेच वाहतूक नियमांचे पालन हे केवळ पोलिसांची जबाबदारी नसून ती प्रत्येक नागरिकाची कर्तव्य भावना असावी. तरुण मुलांना वाहन देताना पालकांनी त्यांच्या सवयी लक्षात ठेवून ट्रिपल सीट किंवा हेल्मेट विना प्रवासावर सक्त मनाई करावी. शिस्त पाळणारे नागरिक शहराच्या सुरक्षेचा खरा पाया आहेत, असे मत यावेळी ठाणेदार नितीन पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी ठाणेदार नितीन पाटील यांच्यासोबत API Nagesh Mohod, PSI Nagesh Khade, head constable Amol Bodade, police constable Supesh Tayde, Prashant Damre यांच्यासह RCP पथक व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.